नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम आपले सर्वांचे माझ्या मराठी फॅमिली या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कोल्हापूरची स्पेशल पावभाजी. यासाठी लागणाऱ्या भाज्या: बटाटा बटाटा मी आत्ताच पाण्यातून काढून घेतलेला आहे. वाटाणे व एक गड्डा फ्लॉवरचा, शिमला मिरची, गाजर आणि दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून पाण्यातून घेतलेल्या आहेत. इथे मी पावभाजीसाठी लागणारे मसाले घेतलेले आहेत. ही कोल्हापूरची चटणी आहे. हा ज्वारी व बेडगीचा एकत्र बुक्का घेतलेला आहे. ही कोल्हापूरची स्पेशल घरगुती चटणी आहे जी आम्ही घरीच बनवलेली आहे. त्याचबरोबर गरम मसाला, पावभाजी मसाला, हळद आणि धना व जिरापूड एकत्र घेतलेली आहे आणि आपण इथं चवीनुसार मीठ घेणार आहोत. आता आपण पावभाजी कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात आधी सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालून त्यामध्ये एक ते दीड तांब्या पाणी घालून थोडे मीठ टाकूया. कुकर बंद करून कुकरला तीन ते चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. मीठ टाकल्यामुळे भाज्या छान उकडल्या जातात. आपण आता पावभाजीसाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, त्याचबरोबर टोमॅटो, कोथिंबीर आणि आपल्याला नंतर खाण्यासाठी लागणारा मी लिंबू इथेच कट करून घेतलेला आहे. कुकरला इथे चार शिट्ट्या देऊन झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता याच्यातल्या भाज्या छान उकडलेल्या आहेत. आता याच्यातलं जे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण थोडं काढून घेणार आहोत, कारण आपण ह्याच्यात थोडा भाज्या स्मॅश करून घेणार आहे, त्यामुळे ते पाणी हातावर उडू शकतं. म्हणून ह्याच्या आपण त्याच्यातलं थोडं पाणी बाजूला काढून घ्यायचं आणि भाज्या स्मॅश करून घ्यायच्या. मसाला तयार करण्यासाठी ते एक मोठी कढई घ्यायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर थोडं तेल पण घालून घ्यायचं आहे, कारण आपला कांदा जास्त असल्यामुळे भाजण्यासाठी तेल थोडं जास्त लागणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर आपण तो बारीक चिरलेला कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. कांदा भाजायला गडबड करायची नाही. तुम्ही जितका कांदा चांगला भाजाल तितकं तुमच्या पावभाजीला जास्त चव येणार आहे. त्यामुळे कांदा छान भाजून घ्यायचा आहे.
थोडा कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान भाजण्यासाठी आपण येथे थोडं त्याला स्मॅशरने स्मॅश पण करून घ्यायचं आहे, त्यामुळे कांदा टोमॅटो दोन्ही चांगलं भाजलं जातात. कांदा टोमॅटो भाजून झाल्यावर याच्यात दोन चमचे हळद घालून ती थोडी तेलात भाजायची आहे. मग त्यामध्ये गरम मसाला, धना जिरा पूड, बेडगीचा आणि ज्वारीचा बुक्का, हा बुक्का आपण एक एक चमचा घेऊ शकतो. आता येथे आपण कोल्हापुरी कांदा लसूण चटणी जी आमच्या घरीच बनवलेली आहे ती घेणार आहोत. हे सगळे मसाले छान भाजून घातले घ्यायचे आहेत. मसाला भाजल्यानंतर आपण ज्या उकडून घेतलेल्या भाज्या होत्या त्या ह्याच्यात घालून घ्यायच्या आहेत आणि जे आपण पाणी साईडला काढून ठेवलं होतं ते पण याच्यात आता घालून घ्यायचं आहे. येथे आपली पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. याच्यावर आता बटर घालून घ्यायचं आहे. बटर घालून झाल्यावर एक उकळी काढून घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची.
कोथिंबीरशिवाय भाजीला मजाच नाही. आता येथे आपली कोल्हापूरची स्पेशल पावभाजी तयार आहे. कढई साईडला ठेवून येथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर थोडं बटर घालून त्याच्यात मी थोडी पावभाजी घालणार आहे, जेवढी मला हवी आहे तेवढी, आणि ती छान स्मॅश करून घेणार आहे, ज्यामुळे ज्या भाज्या स्मॅश व्हायच्या राहिलेल्या आहेत त्या येथे स्मॅश होतात आणि भाजीला जास्त चव येते. तयार झालेली भाजी मी साईडला काढून घेतली आहे आणि त्याच तव्यात थोडं बटर घालून त्याच्यात थोडीशी पावभाजी घालून मी ते आता ब्रेड भाजून घेणार आहे. छान ब्रेडला वरून पण बटर लावायचं आहे आणि दोन्ही साईडून ब्रेड छान भाजून घ्यायचा आहे. इथे आपली कोल्हापूरची स्पेशल पावभाजी बनवून तयार आहे. ही पावभाजी तुम्ही घरी पण बनवून बघा आणि कशी होते ते मला नक्की सांगा. धन्यवाद.